नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. आठ जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन एक हजार सहाशे आठ क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर. तसेच नागपूरमध्ये दोनशे सत्तावीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर. तसेच हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन तीनशे क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन शेहेचाळीस क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्कावन्न. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन पंधरा क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. तसेच अकोलामध्ये पिवळी सोयाबीन मध्ये एक हजार तीनशे बारा क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस. तसेच यवतमाळमध्ये पिवळी सोयाबीन एकशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच. तसेच मालेगावमध्ये पिवळी सोयाबीनमध्ये एक क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार एकशे अडुसष्ट, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अडुसष्ट. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.